नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कुर्डू ग्रामसभेत पदाधिकाऱ्यांना थेट धमकी दिल्याचा व्हिडिओ समोर. कुर्डू इथं प्रशासनानं केलेल्या कारवाईच्या विरोधात ग्रामस्थांनी सर्वपक्षीय ग्रामसभा बोलावली होती. मात्र इथं बोलताना नितीन जगताप नावाच्या एका पदाधिकाऱ्यानं थेट तुमचा तो व्हिडिओ ज्यानं व्हायरल केला त्याची चौकशी करू आणि त्याचा कार्यक्रम करू असा उघड इशारा भाषणादरम्यान दिल्यानं खळबळ उडाली आहे. काल रात्री कुर्डू इथं प्रशासनानं बेकायदा मुरुम उपसा आणि अधिकाऱ्यांना दमबाजी मारहाण प्रकरणी जे गुन्हे दाखल केलेत ते मागे घ्यावेत या मागणीसाठी ग्रामसभा बोलवण्यात आली होती. या सभेला सर्वच पक्षांचे ग्रामस्थ एकवटले होते. मात्र यावेळी भाषण करताना मोहिते पाटील गटाचा कार्यकर्ता असणाऱ्या नितीन जगताप यांनी भाषणात थेट व्हिडिओ व्हायरल करणाऱ्याचा कार्यक्रम करण्याची धमकी दिली आहे. आजवर आपण मोहिते पाटील यांच्यासाठी काम करत होतो, मात्र त्यांनी आमच्या गावाला बीडची उपमा दिल्यानं आता त्यांच्यासोबत राहणार नसल्याचंही नितीन जगताप यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना बाबा तुमचा तो व्हिडिओ ज्यानं व्हायरल केला त्याची खोलात जाऊन चौकशी करू आणि त्याला शोधून काढून कार्यक्रम करू असं ठरविल्याचे या नितीन जगताप यांना सांगितलंय.